हा खिमा बघा कसला भारी दिसतोय ना. तर आज आपण केलाय मुंबईचा फेमस चिकन खिमा पाव आणि करायला इतका सोपा आहे ना, पण बऱ्याचदा काय होतं, मटण असो किंवा चिकन खिमा गिळगिळीत होतात, ते ग्रेनी टेक्स्चर त्याला येत नाही. तर आज आपण बऱ्याच टिप्ससहित मस्त चमचमीत चिकन खिमा पाव करतोय. रेसिपी म्हणाल ना तर एकदम सोपी आहे, इतकी सोपी ना की नेहमी नेहमी करून खाल. चला करूया मुंबईचा फेमस चिकन खिमा पाव.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण गाडीवर मिळतो किंवा मुंबईचा फेमस चिकन खिमा पाव कसा करायचा ते बघणार आहोत. मस्त चमचमीत चिकन खिमा पाव. तसं तर खिमा हा नॉनव्हेजपासून मग मटन खिमा किंवा चिकन खिमाच केला जातो, पण याआधी मी सोया खिमा पाव जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी त्याची रेसिपी शेअर केली होती. तुम्हाला ती बघायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण अगदी सुटसुटीत पद्धतीने चार स्टेप्समध्ये व्यवस्थित चिकन खिमा पाव कसा करायचा ते बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिली स्टेप आपल्याला खिमा मॅरिनेट करायचा आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर आपण घेतला आहे अर्धा किलो चिकन खिमा. याच्याऐवजी तुम्ही मटण खिमा घेतला तरी पण चालेल, फक्त शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. अर्धा किलो चिकन खिमा स्वच्छ धुवून चांगला निथळून घेतला आहे, खूप पाणी ठेवायचं नाही. त्यासाठीच लागेल चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा तिखट मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, अर्धा कप ताजं दही, एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, थोडीशी हिरवी मिरची उभी चिरून तिचे असे तुकडे केलेले आहेत, एक टेबलस्पून चिरलेली पुदिन्याची पानं आणि एक टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर. आता खिमा बोलमध्ये घेतला आहे, त्यामध्ये सगळं साहित्य घालायचं आहे. दही घातलं, दही आपल्याला ताजं घ्यायचं आहे, आलं लसणाची पेस्ट, धनेपूड, हळद, मीठ, मिरची पावडर दोन्ही प्रकारच्या, चिरलेली मिरची, कोथिंबीर आणि पुदिना. बऱ्याच बरेच जण पुदिना वापरत नाहीत पण वापरायचा, खूप मस्त लागतो. आता हे सगळं साहित्य या खिम्याला चांगलं लावून घेऊ. तर खिम्याला आपण सगळं साहित्य लावलंय, याला अर्धा तास मुरवत ठेवू. तर खिमा मुरतोय तोपर्यंत आपली दुसरी स्टेप करूयात. तर खिम्याचा मसालासुद्धा आपण घरीच करतोय, तो कसा करायचा ते सांगते. तर त्यासाठी आपण एक टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय, एक टीस्पून खसखस, एक टीस्पून जिरं, दोन ते तीन हिरव्या वेलची, एक मसाला वेलची, एक जावित्रीचा तुकडा घेतलाय, सात ते आठ लवंग, सात ते आठ काळी मिरी आणि जायफळाचे अगदी छोटे छोटे, हरभऱ्याची डाळ असते ना तेवढे दोन ते तीन छोटे तुकडे घेतले.
आता हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे, त्यासाठी पॅन गरम करत ठेवला आहे, त्यावर हे सगळे मसाले काढायचे. गॅस एकदम कमी करूयात आणि याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी असं सतत ढवळत भाजून घेऊ. तर हे मसाले दोन तीन मिनिटं एकदम मंद आचेवर भाजले. हे बघा छान भाजले गेलेले आहेत. याला एका ताटामध्ये काढूयात. संपूर्ण गार करायचं आणि मिक्सरमध्ये याची पूड करून घ्यायची. तर याची पूड करून घेतली आणि आपला खिम्याचा मसाला तयार झाला. आता आपली तिसरी स्टेप, आपल्याला खिम्यासाठी बिरिस्ता म्हणजे कांदा तळून घ्यायचा आहे. त्यासाठीचं साहित्य सांगते. इथं मी दोन कांदे उभे पातळ कापून घेतले, अर्धा चमचा मीठ लागेल आणि कांदा तळण्यासाठी चार टेबलस्पून तेल लागणार आहे. तर आपण काय करूया, हे मीठ या कांद्याला कांद्यामध्ये घालायचं आणि याला चांगलं चोळून लावायचं. मीठ कांद्याला चोळून लावलं, एक दहा मिनटं याला असंच ठेवूयात, म्हणजे कांद्याचं पाणी सुटेल मिठामुळे आणि ते आपण काढून घेऊ. तर कांद्याला दहा मिनटं ठेवल्यावर बघा मिठामुळे पाणी सुटले. आता आपल्याला काय करायचं, याच्यातनं पाणी असं घट्ट पिळून काढायचं, म्हणजे कांदा व्यवस्थित तळला जातो, चांगला कुरकुरीत होतो आणि फार वेळ लागत नाही. तर कांदा आपण पिळून घेतलाय, आता तळायला घेऊ. आता कांदा तळण्यासाठी कढईमध्ये चार टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा वापरून बघा, ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल कांदा तळण्यासाठी चांगलं कडकडीत तापलेलं पाहिजे. आता तेल जर कमी गरम असेल ना तर कांदा खूप जास्त तेल ओढून घेतो, मऊ पडतो आणि नीट तळलाच जात नाही, त्यामुळे तेल व्यवस्थित तापून द्यायचं. तर तेल व्यवस्थित तापलंय, गॅस मी कमी ठेवतीये. जर कांदा टाकताना गॅस मोठा ठेवला तर तेल फसफसून बाहेर येतं. सगळा कांदा घालायचा. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवूयात आणि कांदा असा हलका तांबूस रंगावर तळून घेऊ. तर आत्तापर्यंत आपण साधारण तीन चार मिनिटं मोठ्या आचेवर कांदा तळला. जरा ओला आहे म्हणून वेळ जास्त लागला. सुकलेला कांदा असेल ना तर व्यवस्थित, अम, व्यवस्थित अगदी लवकर तो भाजला जातो. आता बघा हलका हलका सोनेरी व्हायला लागला की गॅस एकदम कमी करायचा आणि आता मात्र याच्यावरून लक्ष काढायचं नाही, कांदा तांबूस रंगावर तळून घ्यायचा. इथे मात्र तुम्ही गॅस मोठा ठेवला तर कांदा लगेच करपू शकतो. नवीन कांदा असेल ना तर वेळ जास्त घेतो तळायला. बरोबर मिनिटभराने म्हणजे कांदा तांबूस झाल्यापासून हे बघा कांदा आता छान असा तळत आलाय. आता या स्टेजलाच काढून घेऊयात, कारण यापेक्षा जास्त तळला तर तो काळपट होतो. आता त्याला तेलातून चांगलं निथळून काढायचं. मी गॅस बंद केलाय आणि एका ताटलीमध्ये पसरून घ्यायचं. हा गार झाला की छान कुरकुरीत होतो आणि अजून डार्क रंग होतो. तर आपली सगळी पूर्वतयारी तीन स्टेप्समध्ये झाली. आता आपली चौथी स्टेप, या सगळ्याला आपल्याला एकत्र आणायचं आहे. म्हणजे सगळी तयारी झाली, आता खिमा कसा करायचा ते सांगते. तर त्यासाठीचं साहित्य बघूया. मॅरिनेट करून घेतलेला चिकन खिमा, तळून घेतलेला कांदा, तयार करून घेतलेला खिमा मसाला, त्याचबरोबर आपल्याला बाकीचं साहित्य लागणार आहे. एक तमालपत्र, दोन छोटे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टेबलस्पून कसुरी मेथी, दोन तीन हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन असे तुकडे करून घेतले आणि चिरलेली कोथिंबीर लागेल.
आता खिम्यासाठी वेगळं तेल घ्यायचं नाही, आपण जे कांदा तळून राहिलेलं तेल आहे ना तेच कढईमध्ये घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालू तमालपत्र. तमालपत्र थोडंसं परतून घ्यायचं आणि मग यामध्ये घालायचं आहे मॅरिनेट करून घेतलेला चिकन खिमा. खिमा घातला. आता याला पाच ते सहा मिनिटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. सुरुवातीला खिमा, अ, कढईला चिकटून बसतो, पण नंतर नंतर शिजत आला की असा मोकळा मोकळा व्हायला लागतो. गॅस मोठा किंवा मध्यम करू आणि पाच सहा मिनिटं परतून घेऊ. तर हा खिमा आपण पाच सहा मिनिटं मोठ्या आचेवरच परतला. आता बघा कसं छान मोकळा मोकळा झालाय. अंडा भुर्जी कसं असतं तसं टेक्स्चर याचं दिसायला लागलंय. आणि हा जवळपास पन्नास टक्के शिजला गेला बरं का, कारण इतकं बारीक असतं ना पटकन शिजलं जातं. आता यामध्ये घालूयात चिरलेला टोमॅटो, तळून घेतलेला कांदा. आता याला पुन्हा तीन ते चार मिनिटांसाठी परतून घेऊ. तर टोमॅटो घालून आपण तीन चार मिनिट याला परतलं. आता यामध्ये घालूयात खिमा मसाला. तुमच्याकडे खिमा मसाला नाही आहे ना तर सरळ थोडंसं खोबरं, त्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आणि त्याला मिक्सरला फिरवायचं. हिरव्या मिरचीचे तुकडे घालू, कसुरी मेथी घालायची, थोडीशी कोथिंबीर, याला चांगलं मिक्स करायचं आहे. याला चांगलं मिक्स केलं, दोन मिनटं परतलं. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर कांदा तळलेल्या कढईतच मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. अर्धा ते पाऊण कप गरम पाणी घालायचं. याला चांगलं मिक्स करूया. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला पंधरा ते सतरा मिनिटांसाठी मंद आचेवर शिजून द्यायचं. अ, फक्त काय करायचं, मध्ये मध्ये एक दोन वेळा हलवून घ्या, म्हणजे ते एकसारखं शिजलं जाईल. हे तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. अगदी सेम सगळ्या स्टेप्स करायच्या, फक्त जिथं आपण कढई वापरली ते कुकरमध्ये सगळं करायचं आणि यानंतर दोन शिट्ट्या करायच्या. इथं मी कढईमध्ये करते त्यामुळे एक पंधरा सतरा मिनिटं शिजवून घेणार आहे. तर एक पंधरा ते वीस मिनिटं याला मंद आचेवर शिजवलं आणि हे बघा मस्त खिमा तयार झाला ना. असं टेक्स्चर तुम्हाला कळत असेल किती मस्त दिसतोय. आणि याच्यातलं पाणी पूर्ण आटून गेलंय, खिमा चांगला शिजलेला आहे आणि एकदम असा छान, अ, दाणेदार झालाय, म्हणजे असा चिकट चिकट झाला नाही. यावर घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करूया. कोथिंबीर याच्यामध्ये मिक्स करायची. आता हा खिमा कशासोबत खायचा, तर तुम्ही आपली नेहमीची चपाती म्हणजेच पोळी असते त्याच्यासोबत खाऊ शकता, भाकरीबरोबर सुद्धा छान लागतो. पण, अ, जर आपण गाडीवर जेव्हा खायला जातो त्यावेळी तो पावासोबत सर्व केला जातो. तर काही नाही, चिकन खिमा सर्व करायचा आणि, अ, त्यानंतर तव्यावर थोडंसं बटर गरम करायचं, त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालायची, आवडत असेल तर थोडासा मसालासुद्धा घालू शकता आणि मग त्याच्यावर pav भाजून घ्यायचा आणि चिकन खिमासोबत सर्व करायचा. सोबत असा चिरलेला कांदा वगैरे खूप खूप भारी लागतं. काही जण काय करतात, अ, तो pav कापतात, त्याच्यामध्ये खिमा भरतात आणि वडापाव कसा खातो तसंही खातात. जसं तुम्हाला आवडतं तसं खाऊ शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चिकन खिमा कसा करायचा ते बघितलं. अ, अगदी सुटसुटीत पद्धतीने step by step recipe share केली आहे, त्यामुळं तुम्हाला अवघड असं काहीच वाटत न नसावं हे याची शंभर टक्के खात्री. तुम्ही सुद्धा करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.